नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर ना आज आपण बनवणार आहोत कुळदाची जिलेबी. तर मी बऱ्याच वेळेस ही कुळदाची जिलेबी ना दोन ते तीन वेळेस बहुतेक असं मला आठवते की दोन वेळेस तरी मी इथनं ही कुळदाची जिलेबीची रेसिपी इथनं ही मी शेअर केलेली आहे. पण झालं काय असं की नवरोबाला खूप खायची इच्छा झालेली आहे. दोन तीन दिवसापासून बोलतायत ते की कुळदाची जिलेबी कर, कुळदाची जिलेबी कर. आणि अक्षरशः रात्री तर त्यांनी हट्टच पकडला की रात्री दहा वाजता की मला कुळदाची जिलेबीच खायची, तुम्ही आत्ताच करून द्या. तर त्यांना प्रॉमिस केलं की मी उद्या सकाळी सकाळी कुळदाची जिलेबी बनवेल. तर आत्ता मी सकाळीच कुळदाची जिलेबी बनवायला घेतली आणि ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि आता मी सुरुवात करते. हे बघा किती छान इथं जिलेबी मस्त बनवून तयार झालेली आहे. हिरव्या मिरचीची जिलेबी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करून घ्या. कुळदाची जिलेबी बनवायसाठी ना मी इथं आता एक परात घेतली आणि परातीमध्ये ना आपल्याला इथं पीठ चाळून घ्यायचं आहे कुळदाचं. तर मी इथं ना वाटीने मोजून घेते. कोणती पण वाटी घ्या तुम्ही, तुम्हाला जी पाहिजे ती, असं काही नाही आहे. तर मी इथं काय केलं आहे, दोनच पीठ होतं वाट म्हणजे आपल्याकडे पीठच तेवढं राहिलेलं होतं. तर दोन वाट्या पीठ मला इथं पुष्कळ होतं. तर मी इथं दोन वाट्या पीठ इथं घेतले आहेत आणि ते चाळून घेते मी. आधी एक वाटीत व्यवस्थित चाळून घेते, नंतर हे घालून घेणार आहे. तर हे सर्व पीठ मी काढून घेतलं आणि डबा साईडला ठेवून दिला आणि चाळून घेते आता व्यवस्थित पीठ. तर पीठ चाळूनच घ्यायचं आहे आपण कधी पण, म्हणजे तुम्ही दळून वगैरे आणलं ना तर कोणतं पण पीठ चाळूनच घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता इथं आहेत ना मी गव्हाचं पीठ घेते. तर गव्हाचं पीठ मी इथं आहेत ना एक वाटी घेते. तर हवं तर तुम्ही ना बिना गव्हाच्या पिठाचं पण करू शकतात, पण माझ्या सांगण्यावरती ना तुम्ही ना हे गव्हाचं पीठ घालून बघा, एकच नंबर खूप भन्नाट जिलेबी लागते. म्हणजे उगीर वगैरे अशी लागत नाही. नुसतं कुळदाच्या पिठाची जर जिलेबी बनवलीत ना ती एकदम उगीर लागते. तर इथं मी दोन वाट्या घेतल्या आहेत आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तर असं मी इथं घेतलंय सर्व. आणि इथं आहेत ना हिरव्या मिरच्या घेतल्यात, आता आपल्याला हिरव्या मिरचीची बनवायची. आणि इथं आहेत ना वाटीभर मी लसण घेतलंय, तर लसण जरा जास्तच घ्यायचं आहे. आणि इथं आहेत ना मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेते. आता नवरोबाला खायचीच आहे म्हटल्यावर मग काय, आणि चांगली झणझणीत त्यांना म्हणजे पाहिजेत. तर मस्त तिखट मिरच्या आहेत, तर तुम्हाला हवी तेवढ्या मिरच्या तुम्ही घालून घ्यायच्या आहे. आणि मिरच्यांवर पण डिफेक्ट असतं, तर आधी मिरच्या तुम्ही बघून घ्या, तिखट फिक्क्या. आणि मी याच्यामध्ये दळायलाच आहेत ना जिरे घालून घेते. तर जिरे पण आहेत ना घालताना जरा म्हणजे थोडेसे मी जास्तच घालून घेतले, कारण जिऱ्यांचा फ्लेवर इतकं छान लागतो ना, म्हणून आहेत ना ते आधी दळायलाच आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. आपण म्हणून आहेत ना आधी नंतर आपण म्हणजे फोडणीला पण घालून घेणार आहे आपण, जेव्हा जे आपण आदान ठेवणार आहेत ना जे हे जिलेबीसाठी तेव्हा घालून घेणार आहे, पण दळायला पण घालून घ्यायचं आहे. तर काय करते मी, जी कवळी कवळी कोथिंबीर असते ना पुढं पाला पाला तो आहेत ना मी कापून आपल्याला ह्या पीठ मळायसाठी ठेवते आणि बाकीचं आहेत ना धुवून घेते व्यवस्थित. धुवून घेतल्याने काय होतं, ती माती वगैरे सगळी म्हणजे कचकच वगैरे लागत नाही, म्हणून मी स्वच्छ आधी धुवून घेतली आणि हे दळायला याच्यामध्ये घेते. तर आधी हेत ना हे मी सर्व दळून घेते.
तर हे बघा असं बारीक मी दळून घेतलंय. आणि इथनं काय करायचं आपल्याला, हे पूर्ण याच्यामध्ये घालायचं नाही, फोडणीसाठी पण काही ठेवायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तर मी फोडणीसाठी इथनं इथं चमच्यामध्ये ना असं हे बघा असं छान दळून घेतलंय आणि एक वाटी घेते आता. आणि त्या वाटीमध्ये ना आपल्याला जेवढं आपल्याला घालायचं आहे, जेवढं फोडणीला घालायचं आहे ना तेवढं काढून घेते आणि त्याच्यामध्ये फोडणीला घालून घेते. तर हे बघा हे सर्व असं मस्त छान हिरवे करायचे होते म्हणून मी कोथिंबीर दळून घेतली याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे पण दळून घेतले. तर शेंगदाणे नंतर दळून घेतले कारण आपल्याला जाड बारीक पाहिजे होते म्हणून, आणि आपल्याला हे फोडणीमध्ये घालायचे नाही म्हणून वेगळे दळून घेतले, पण त्याच भांड्यामध्ये मी दळून घेतलेत. तर हा कूट पण असा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आपल्याला सर्व ह्या मिश्रणमध्ये. आणि इथनं ह्या पिठामध्ये सर्व घालून घेतलं की आपल्याला याच्यामध्ये ना मीठ वगैरे घालून आता हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता ही कोथिंबीर आहेत ना ती बारीक कापून घ्यायची आहेत आपल्याला. जी आपण कोथिंबीर जी ठेवली होती ना वरचा वरचा जे असा पाल्याचा भाग ठेवला होता आणि जे देठाचा साईड होता ना ते आपण दळायला घेतलं होतं, म्हणजे कलर पण हिरवा येईल आणि जी टेस्ट आहेत ना दळायमध्ये याच्यामध्ये तर ती टेस्ट पण छान लागते दळून घेतल्यावर. तर आता ही धुवून घेतली व्यवस्थित मी आणि ती पण याच्यामध्ये घालून घेतली ह्या पीठ आपल्याला मळायला घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आता मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर मीठ पण आहेत ना आपल्याला आधीच त्याच्यामध्ये व्यवस्थित घालून घ्यायचं, कारण आळणी वगैरे जर झालेत ना तर नंतर वरून बेचव लागतं आणि ते आतमध्ये पोचत नाही, म्हणून ना हे व्यवस्थित मीठ घालून घ्यायचं. मी तर तीन चमच मीठ घालून घेते आता, आणि म्हणजे पुरेसे आहे तीन चमच मीठ आपल्याला. म्हणजे काय होतं आपण जेव्हा आदन ठेवणार ना त्याच्यामध्ये पण मीठ घालून घेणार आहे, म्हणून याच्यामध्ये आता तीन चमच मी इथं मीठ घालून घेतलंय आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. म्हणजे जी मिरची वगैरे आपण दळून घेतली ना, लसण मिरची आणि आपलं जे कोथिंबीर येते तर ते व्यवस्थित आधी याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि मग पाणी घालत नाही हव्या त्या, म्हणजे आपल्याला जास्त पण असं पातळ करायचं नाही, जास्त असं घट्ट पण नाही करायचंय, कारण की जास्त पातळ जर केलं तर ना ते ओळायला आपल्याला व्यवस्थित येणार नाही, आणि जर जास्त जर असं घट्ट जर केलं ना तर ते व्यवस्थित असं शिजणार नाही आणि जास्त शिजलं नाही ना मग ते पोट वगैरे दुखतात. त्याच्यामुळे ना जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण असं मी इथं पीठ मळून घेतलंय व्यवस्थित. आणि तेला असं तेल तेलाचं म्हणजे असं हाताला तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असं हे पीठ परत व्यवस्थित मळून घ्यायचं, असं एकजीव करून घ्यायचं. म्हणजे काय होतं आपण थोडा वेळ ते ठेवणार आहे, म्हणजे जोपर्यंत आपण याला फोडणी देणार आहेत ना तोपर्यंतच आपण हे ठेवणार आहे. आणि छान असं व्यवस्थित त्याला बोटं वगैरे असं म्हणजे दाबून वगैरे बघायचं आणि वाटलं ना कडक आहे तर परत थोडंसं पाणी लावून घ्यायचं. पण माझं एकदम व्यवस्थित झालं होतं जसं पाहिजे होतं मला तसं. आणि मी याच्यावरती ते एक वाटी अशी झाकण ठेवून हे साईडला ठेवून दिलं. आणि आता आपल्याला येत नाही इथं कुकर ठेवून इथं फोडणी द्यायची आपल्याला. तर कुकर मी ना तुम्ही कोणतं पण भांडं घ्या पण थोडंसं मोठं पाहिजे, म्हणजे असं मोकळं शिजलं गेलं पाहिजे त्याच्यासाठी. तर इथं मी हवं तेवढं तेल घालून घेतलं आणि इथं फोडणी देण्यासाठी ना मोहरी घालून घेते मी. तर मोहरी इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची तर घालून घ्या, नाहीतर स्किप केली तरी चालेल. आणि इथं मी इथनं जिरे पण घालून घेते. आता पण दळायला पण जिरे घेतले तर ते बघूनच जिरे घालायचे आपल्याला. तर मी इथं एकच चमचा जिरे घालते. तर इथं एक चमचा जिरे घालून मस्त तडतडले जिरे की इथं हिंग पण घालून घ्यायचं. हिंग का घालायचं आहे की थोडंसं पोट वगैरे दुखत नाही याने आणि छान टेस्ट पण लागते आणि वास पण छान येतो. आणि जो आपण जो ठेचा काढून ठेवला होता ना, जे वाटण त्याच्यामधनं काढून ठेवलं होतं ते याच्यामध्ये घालून घेतलंय आणि व्यवस्थित हे मिक्स करून असं व्यवस्थित फ्राय करायचंय. म्हणजे छान असं कडक फोडणी बसली पाहिजे त्याला. म्हणजे जो वास एकदम आपल्याला जर आलात ना की फोडणीचा, की तेव्हा समजायची की फोडणी छान बसली. बघा मस्त छान अशी फोडणी बसली याला.
आणि याच्यामध्ये ना हवं तेवढं पाणी घालून घ्यायचंय. आता इथं किटलीमध्ये पण गरम करून पाणी घालून घेऊ शकतो आपण. तर मी इथं गरमच पाणी घेतलंय, मी आधीच गरम पाणी करून ठेवलं होतं आणि तेवढं पण पाणी मला जेवढं हवं आहे ना तेवढं मी याच्यामध्ये पाणी घालून घेतलं होतं. आणि पाणी घालून घेतलं की याच्यामध्ये आपल्याला लगेच येत ना हे पीठ वगैरे घ्यायचं आहे, तर त्याच्यात मीठ पण घालायचं आहे आपल्याला. तर मीठ काय करायचं, आता मी इथनं आधी पण आपण त्या पिठामध्ये मीठ घालून घेतलंय तीन चमच आणि इथं दोन चमच मीठ इथं मी घालून घेतलंय. तर खारट पण नाही झालं पाहिजे, अगदी एकदम अचूक माप आहे इथं मी जे सांगितलंय तुम्हाला ते, तर एकदम बरोबर परफेक्ट होतं. तर इथं मी दोन चमच मीठ घालून घेतलं आणि ना याच्यावरती झाकण ठेवून आता हे उकळायला ठेवायचं, तोपर्यंत आपण आहेत ना हे जिलाबी वळवून घ्यायची. याला शेंगुळे पण बोलतात, कोणी जिलाबी पण बोलतात, पण आम्ही पहिल्यापासून जिलाबीच बोलतो आणि जे जुने लोक वगैरे आहेत ते शेंगुळे बोलतात. तर हे बघा इथे आता मी दोन प्रकारचं सांगणार आहे. आता पहिले लोक आहेत ना पूर्वीचे, ते जरा वेगळेच घ्यायचे, म्हणजे ते गोल वगैरे करून ती जिलाबीच्या असं म्हणजे त्याला नावच त्याच्यामुळे ते जिलाबी पडलेले आहेत, तर ते गोल वेटोळे वगैरे करतात ना तसं करून घेत होते. तर मी इथे पीठ काढून घेतलं आणि हवं तेवढं तोडून घेतलं मला. आणि त्याच्यात ना छोटे छोटे तुकडे तोडून घ्यायचे, म्हणजे काय होतं आपल्याला जे पटपट जे वळायला ना सोपं जातं. मग मी काय केलं, थोडंसं ना तेल लावून घेतलं हाताला, थोडंसं पोळपटला पण तेल लावून घेतलं, म्हणजे हे चिपकणार नाही आणि चिटक म्हणजे चिटकणार नाही ते, म्हणून हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. पीठ लावून घेतलं तरी पण चालेल. तर इथं मी तेल लावून घेतलं होतं आणि मध्ये मध्ये तो पीठ पण घेतलं होतं, तर पीठ पण लावून घेत होते मी. इथं बघा हे सर्व असं तोडून घेतले आहेत मी आणि वळायला घेत होती. तर छान असे इथं मस्त वळून वळून घ्यायचे आहेत मस्त. तर पीठ एकदम छान जर झालं ना, असं जास्त पातळ पण नाही जास्त निबर पण नाही, तर मस्त वळले जातात, एकदम छान होतात. तर अशाच प्रकारे आपल्याला हे वळून घ्यायचे. तर सुरुवातीला येत ना मी असे आपण डायरेक्ट वळून घेतो ना तसेच वळून दाखवते मी. म्हणजे बघा असे हातात पकडून बघितले असे ह्या आकाराचे, आणि इथनं जास्त पातळ पण नाही घेतले मी आणि जास्त जाड पण नाही घेतले, म्हणजे लवकर शिजले जातात हे आणि खायला पण छान होतात, म्हणजे पोट वगैरे दुखत नाही. आणि म्हणजे म्हणून येत ना जास्त जाड पण नाही करायचे आणि जास्त बारीक पण नाही करायचे. तर अशा प्रकारे मी इथनं इथं वळून घेत होते. तर म्हणजे पटपट वळून घ्यायचे, म्हणजे काय होतं हे जे जवळ जोपर्यंत हे पाणी आपलं उकळत आहेत ना तेव्हा, आणि पाणी उकळायला लागलं का मग त्याच्यामध्ये ना जसे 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 होतील ना आपले तर तसे घालायला सुरुवात करायची, एकदमच नाही घालायचे. मग काय होतं ते चिटकले जातात, असं गटका होऊन येतो. त्याच्यामुळे ना जे पाणी उकळायला लागलं ना जसे जसे होतील ना आपले तसे तसे सोडत चालायचे याच्यामध्ये. तर इथं मी हे सर्व असे करून घेत होते. मस्त कॅमेऱ्यावरती ठेवून दिला म्हणजे ते दिसेल पण व्यवस्थित वरती आणि मला पण वरती पटपट करायला सोपं जाईल. ह्या प्रकारे मी करून घेत होते व्यवस्थित. वळायला काही ना म्हणजे वेळच लागतो याला, कारण हे येत ना एक एक वळायला लागतं, तर नंतर येत ना मग हे बघा हे असे सर्व मी वळून घेतले होते ह्या प्रकारे. आणि हे वळून येत ना असे पण घालून घेत होती मी आणि बाकीचे ते गोल करून पण घालून घेत होती. तर तुटले पण जातात काही, तर काही नाही, त्याच्यामध्ये ते घालून घ्यायचे परत व्यवस्थित. तर सर्व मी जिलेबी ना ही कुळदाची जिलेबी असे सर्व वळून घेत होते. तर आता काय नवरोबाला खायचेच होते, तर मग करणार काय. तर त्यांचं दोन तीन दिवसापासून चाललं होतं बरं का, दोन तीन दिवसापासून म्हणत होते जिलेबी कर जिलेबी कर, पण काय होतं माहिती का, काही कामं वगैरे असतात आपल्याला, काही असतात भरपूर, तर त्याच्यामुळं झालं नाही. पण आहेत ना करायचे होते मला, ते इतके मस्त होतात ना ही अशी जिलेबी, खूपच छान होती. तर हे बघा इतके छान का खूपच. आता मी तुमच्या संग गप्पा पण मारते आणि इथनं इथं जिलेबी पण वळायचं काम चाललंय माझं. तर आता माझ्या नवऱ्याला खायचीच होती, तर त्यांचं येत ना म्हणजे एखाद्या सा बाईला कसं डोळे वगैरे लागतात असं त्यांचं चालू होतं सारखं, खायची खायची खायची. आणि ते तर मला ऐकून नव्हतं करत. त्यांच्या आईला म्हणजे आमच्या अक्काला म्हणत होते रात्री दहा वाजता म्हणत होते की मला जिलेबी खायची, ते दहा वाजता मला हे खायचं नाही, मला जिलेबीच खायची. म्हटलं तर करा. आता मी सकाळीच उठली आणि पहिले जिलेबी करायला घेतली ती. आणि उपवास होता आम्हाला, सोमवार होता, तरी पण मी जिलेबी करायला घेतली ही. आणि म्हटलं यांना आता खाऊच घालायची जिलेबी. आणि चला तर हसू पण येत होतं मला आणि त्यांचं हट्ट पण. आता नाही तर जे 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 कोणी कोणी लेडीज बघत असतील ना तर लेडीजनी तर नक्की सांगा की तुम्ही पण तुमचे पण नवरे तुम्हाला असेच हुकूम चालवतात का, आणि असंच त्यांच्या म्हणजे त्यांच्या आवडीच तुम्हाला करून खाऊच घालावं लागतं का, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर जेंट्स जर बघत असतील ना तर त्यांनी पण सांगा का तुम्ही पण असंच त्रास देता का तुमच्या बायकांना, आणि हे पाहिजेच म्हणजे हॉटेलसारखेच तुम्ही पण असे ऑर्डर सोडतात का तुम्ही तुमच्या घरामध्ये. तर असं आमच्या घरामध्ये असं चालू असतं, त्यांना ज्या हवा असतात ना ते हॉटेलसारखे ते सोडतात ऑर्डर आणि ते मला करून द्यावं लागतं. तर इथं आहेत ना आमची दीदी उपवास होता आज, तर तिला जायचं होतं कामावरती, तर ती इथं खीर म्हणजे खिचडी करत होती, खीर नाही सॉरी आला माझ्या तोंडामध्ये, तर खिचडी करत होती. तर आज आली ती आपल्या म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये, तर तिला मी म्हणत होती की हे बघ बनवती मी, आणि ती इथं येत ना खिचडी करत होती. आणि मी इथं येत ना हे असे सगळे एक वळून घेतले होते बघा असे गोल, आणि याच्यामध्ये येत ना सोडून घेत होती. तर हे पण पहिले असेच बनवायचे आणि असे सोडून घ्यायचे, पण आता आपण असं करतो, काही लोक असे पण करतात, काही लोक ते वळून पण करतात. आणि चालू होतं माझं हे बनवायचं काम, आणि दीदीचं पण इथं खिचडी करायचं काम चालू होतं. आणि मी ना हे असे वळून घेतले होते आणि काही येत नाही बघा इथे साईडला दिसताय तुम्हाला ठेवलेले, तर हे असे डायरेक्टली पण केलेले होते. आणि वळायचं काम चालू होतं माझं. असे पण हे बघा आता मी असे पण टाकून घेत होते आणि ते गोल केलेले होते ना ते पण घालून घेत होते, दोन्ही पण प्रकारचे. तर दीदीला इथं मी म्हणत होते दीदी हे बघ इथं मी बनवतीये तर बघ हे, आणि तिला सांगत होती की तू वळून दे मला काही. आणि तिला खिचडीचं आमचं असं बोलणं चालू होतं, ती खिचडी पण करत होती आणि तिला झाकण ठेवायला लावत होती आणि ती बाय पण करत होती. आणि झाली ती आता ती गेली, आता तिची खिचडी झाली. आणि इथे मी ना हे जे अख्खे आहेत ना ते टाकून घेत होती याच्यामध्ये. खूपच छान झाली होती जिलेबी. असे सगळे मी याच्यामध्ये घालून घेतले होते. हे बघा किती मस्त दिसतात, कलर पण इतका छान आला होता ना. आणि ना हे जे आता हे ना असेच काही राहणार नाही ते गोल, पण ते कसे उचलून टाकायला सोपे जातात म्हणून हे असे करायचे, म्हणून मी ह्या प्रकारे करून दाखवली. पण ते असे आपण डायरेक्टली पण असे वळून टाक टाकले ना तरी पण चालतात. हे बघा हे असं वळून घेतलं मी. आणि ना काय आपण जसे चकल्या करतो, चकल्या तरी थोडंसं अवघड जातं करायला, हे जर एकदा वळून घेतलं ना तुटलं पण जातं ते. पण काय करायचं असं वरती असं गोल करून घ्यायचं आणि त्याला थोडंसं चिपकून घ्यायचं आणि हे परत वरती गोल फिरून असं व्यवस्थित तर होऊन जातं ते, त्याला काही जास्त वेळ लागत नाही. तर दोन्ही पण प्रकारचे आपण करू शकतो. तर हे मी फक्त दाखवलंय. आणि हे बघा हे सर्व असे मी इथे याच्यावरती करून घेतले होते. आता खाली अक्का पण बसल्या होत्या आमच्या, त्या पण आहेत ना वळून देत होत्या.
आणि ते असे असे डायरेक्टली ना असे वळून देत होते आणि मी ते असे गोल करून घेत होते. आणि झाले होते आपले इथं आता हे म्हणजे हे लास्टचं होतं, तर हे करून झाले होते. हे बघा किती छान दिसत आहेत ना सर्व गोल गोल जिलेबी, याला जिलेबी म्हणतात बघा जिलेबी. आणि याच्यावरती झाकण ठेवून द्यायचंय आणि शिजले की मग येत ना आपल्याला आता खोलून बघायचं. आणि जर पाणी जर असं वाटलं ना आपल्याला की याच्यात पाणी कमी आहे तर काय करायचं, आता ह्या किटलीत पण करू शकतो आपण गरम, पण प्रत्येकाकडे किटली असतं तसं नाही, म्हणून मी याच्यात करून दाखवतीये. तर कुकरवरती मी इथनं झाकण ठेवलं, ते झाकणवरतीच पाणी गरम करून घेतलं आणि याच्यामध्ये घालून घेतलं, म्हणजे हवं तेवढं पाणी. आणि ते काय होतं शिजलं पण पटकन जातं आणि ते बाफळत पण नाही, म्हणून त्यासाठी गरमच पाणी घालायचंय. आणि इथे ना मी काय केलं, एकदम थोडंसं पीठ घेतलं होतं आपल्याला जो रस्सा बनवायचा आहे ना ह्या जिलेबीचा त्या रश्श्यासाठी. आणि हे सर्व असं ते पीठ येत ना याच्यामध्ये मिक्स करून, म्हणजे असं पातळ करून घेतलं होतं व्यवस्थित मिक्स करायचं ते हाताने आणि येत ना याच्यामध्ये घालायचं आपल्याला. जेव्हा शिजल ना तेव्हा एकच नंबर लागते, खूप छान चव लागते याच्यामध्ये याची. आणि मला ना रस्सा तर जरा जिलेबीमध्ये जास्तच आवडतो. आणि याच्यामध्ये ना मी हे पाणी वगैरे थोडंसं एक्स्ट्रा घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला ओतायचं होतं, तर हवं तेवढं पाणी याच्यामध्ये घालून आणि हे ओतून घ्यायचं आपल्याला. आता ह्या परातीमध्ये का घातलंय तर आपण पीठ मळून घेतलंय ना, तर ती परातलेला पीठ लागलं जातं, त्याच्यामुळे ना याच्यामध्येच पीठ आपल्याला असं कालवून ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित सगळं निघून येतं त्याच्यामध्ये. आणि इथनं हे थोडंसं उकळून द्यायचं. आता जिलेबी शिजलेली पूर्ण, फक्त उकळून द्यायचं आपल्याला. हा रस्सा आहे ना थोडासा घट्ट होऊन द्यायचा आहे. तर झाली आहे बघा आपली जिलेबी छान. पाचच मिनिटं ठेवायचं, पाच दहा मिनिटामध्ये, पाचच मिनिटामध्ये होऊन जातं. आणि हे बघा जिलेबी शिजल्यानंतर पण ते पाणी घालून घ्यायचं आहे. बघ इतकी छान अशी मस्त जिलेबी बनवून तयार होती, एकदम मस्त. त्याच्यावरती कोथिंबीर, एकच नंबर इथं जिलेबी आपली बनवून तयार होती. हे बघा खूपच छान झालेली जिलेबी.
असेच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट पारंपरिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.